हॅलो फ्रेंड्स, तसा हा व्हिडिओ एक महिन्यापूर्वी शूट केला होता, पण पोस्ट करायला विसरूनच गेले. माझ्या मिस्टरांच्या बड्डेला माझ्या मुलीने स्वतः केक बनवला होता आणि तेही माझी कसलीच मदत न घेता. अगदी लादी शिजवण्यापासून क्रीम बीट करून केक क्रमकोट करण्यापर्यंत सर्व काही तिचं तिनंच केलं. आणि त्यानंतरचा तयार केलेला केक बघून मीही थक्क झाले. कारण तिने पहिल्यांदाच इतका छान केक बनवला होता ना, मला विश्वासच बसला नाही. आपली मुलं आपलं किती अनुकरण करतात ना. फक्त मला केक करताना बघून तिने खरंच इतका सुंदर केक बनवला होता. सगळ्यांनी तिचं खूप खूप कौतुक केलं. पण आज तिला तिला केक करताना बघून मला असं वाटत होतं की माझी छोटीशी छकुली कधी मोठी झाली मला समजलं नाही. आणि मुलांनी आपल्यासाठी अशा छोट्या मोठ्या गोष्टी केल्याचा आनंद काही वेगळाच असतो ना. चला तर मग, तुम्हाला कसा वाटला हा केकचा व्हिडिओ मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.